रामकृष्ण हरी मंडळी, रामकृष्ण हरी वस्त्र भांडार परिवारामध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज घेऊन आलेली आहे स्त्रियांसाठी एकदम कम्फर्टेबल आणि सॉफ्ट सॉफ्ट अशा मॅक्सीज. तर मी तुम्हाला दाखवणार आहे इथे, हे बघा, ह्या अशा सुंदर अल्फाईन कापडातल्या मॅक्सीज आहेत आणि याचा कापड आहे एकदम सॉफ्ट, जेणेकरून स्त्रियांना म्हणजे माझ्या काकूंना, मामींना, मावशींना काम करताना कुठलाही अडथळा येणार नाही. अगदी झोपताना सुद्धा एकदम रिलॅक्स झोपतील. वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये ह्या मॅक्सीज तुम्हाला इथे अवेलेबल होतील. तर ह्या मॅक्सीज तुम्हाला रामकृष्ण हरी वस्त्र भांडारच्या सगळ्या दालनामध्ये अवेलेबल होतील. आणि ह्या मॅक्सीज जर तुम्हाला होलसेलमध्ये घ्यायच्या असतील तर अगदी 225 रुपयापासून सुद्धा मिळतील. तर मग वाट कसली बघताय? लवकरात लवकर आमच्या दालनाला भेट द्या आणि आमच्या दालनाच्या सगळ्या शाखेचे नंबर आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. प्लस तुम्हाला जर होलसेलमध्ये खरेदी करायची असेल तर तो कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा देत आहोत. आता लवकरात लवकर ही रील फॉरवर्ड करा आणि तुमच्या सगळ्या मैत्रिणींना पाठवा, म्हणजे सगळ्या कशा कम्फर्टेबल आणि मस्त राहतील. आमच्या इंस्टाग्राम आयडीला, फेसबुक पेजला आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.